श्रद्धांजली या शब्दाचा नेमका अर्थ काय? थोर पुरुषांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना श्रद्धांजली शब्दाचा वापर करायचा का? हे सगळे प्रश्न उपस्थित झालेत ते राहुल गांधींच्या एक्स पोस्टमुळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना राहुल गांधींच्या एक्स पोस्टमध्ये श्रद्धांजली शब्दाचा वापर करण्यात आलाय. त्यावर महायुतीच्या नेत्यांनी तीव्र आक्षेप नोंदवलाय आणि त्यावरून जोरदार राजकारण सुरू आहे. त्याच राजकारणाचा आढावा घेणार आहोत आजच्या राजकीय शोलेच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये.
चांदा ते बांदा आणि गल्ली ते दिल्लीपर्यंत फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष. शिवजयंतीनिमित्त जो तो शिवरायांसमोर नतमस्तक झाला. राजकीय नेते मंडळींनीही या जाणत्या राजाला अभिवादन केलं. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी करण्यात आलेली राहुल गांधींची एक्स पोस्ट वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या एक्स पोस्टमध्ये राहुल गांधींनी म्हटलंय, छत्रपति शिवाजी महाराज जी की जयंती पर उन्हें सादर नमन और अपनी विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूं. अपने साहस और शौर्य से उन्होंने हमें निडरता और पूरे समर्पण के साथ आवाज उठाने की प्रेरणा दी. उनका जीवन हम सभी के लिए सदैव प्रेरणा स्रोत रहेगा. या पोस्टमधल्या श्रद्धांजली शब्दावर बोट ठेवत महायुतीच्या नेत्यांनी टीकेच्या तलवारी उपसल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच, परंतु तमाम महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शिवभक्तांचा अपमान आहे. कारण हे बघा, जाणीवपूर्वक ही सगळी वक्तव्य होत असतात. हा महाराष्ट्राचा मराठी माणसाचा अपमान करण्याचा जाणीवपूर्वक हेतू, सावरकरांचा वारंवार अपमान करणारे, आता छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत यांची मजल गेली. हे चुकून झालेलं नाही, हे स्लिप ऑफ टंग नाही. आणि म्हणून त्यांनी त्यांची हे निंदाजनक वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांनी माफी मागितली पाहिजे.
औरंग्याच्या पिल्लावळा करून अजून दुसरी काय अपेक्षा नाही. हे हिरवे साप आहेत जे औरंग्याच्या विचारावर आमच्या देशामध्ये राजकारण करतात आणि म्हणून त्यांना नेहमी आमच्या शिवरायांचा द्वेषच दिसणार. आज शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही स्वतःला एवढा मोठे देशाचे नेता सम नेते समजतात, ज्या राजाचं कौतुक आणि मानणारा जगभरामध्ये एक मोठा वर्ग आहे, त्या राजाच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही श्रद्धांजलीचा उल्लेख करता. राहुल गांधींनी देशाची जनतेची शिवप्रेमीची माफी मागितली पाहिजे. त्यांनी इथे शिवरायांच्या पुतळ्यासमोर येऊन नतमस्तक झालं पाहिजे.
महायुतीचा हल्ला परतवून लावण्यासाठी काँग्रेसनं देखील पंतप्रधान मोदींची जुनी पोस्ट उकरून काढली. महात्मा गांधींच्या जयंतीला पंतप्रधानांनी श्रद्धांजली अर्पण केल्याची आठवण काँग्रेसच्या विजय वडेट्टीवारांनी करून दिली.
खरं तर ही दो ही दुपट्टी भूमिका भारतीय जनता पक्षाची, हे दोघलेपणा आहे. या देशाच्या पंतप्रधानांच्या अधिकृत साईटवरून, पीएमओच्या साईटवरून पंतप्रधानांनी श्रद्धांजलीच वाहिली आहे जयंतीनिमित्त. हे जरा डोळे उघडून पहा म्हणा, उघडा डोळे बघा नीट. तुम्ही तुमचे पंतप्रधान तुमच्या साईटवर, अधिकृत साईटवर तिथे त्यावर बोलायला तयार नाही. हा दोघलेपणा भाजपचा आहे, लोकांना कळत आहे. केवळ राहुल गांधींच्या बदनामीसाठी आपलं झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून ही जी भूमिका आहे हे यातून दिसते आहे.
नवनिर्वाचित काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना फ्रंटफूटवर येऊन उत्तर देणं गरजेचं होतं. त्यांनीही हंबल ट्रिब्यूटचं भाषांतर करत महायुतीला सडेतोड उत्तर दिलं.
राहुल गांधींचं ट्विट हा काही आज शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं मूळ कार्यक्रम असू शकत नाही, मात्र सगळे कार्यक्रम सोडून देऊन विरोधकांनी आता राहुल गांधीच्या ट्विटच्या मागे लागलेले आहेत. त्यामुळे हा हंबल ट्रिब्यूटचा भाषांतरामध्ये झालेला हा कुठेतरी घोळ आहे. आणि हंबल ट्रिब्यूट म्हणजे मी त्यांना त्यांचा पुरस्कार करतो, मी त्यांना अभिवादन करतो, मी त्यांना नमन करतो, हा त्यांचा त्यामागचा भाव आहे. आता धचा मा करून विनाकारण घाणेरडं राजकारण विरोधकांनी करू नये हे या निमित्तानं मला स्पष्ट स्वरूपात त्यांना सांगायचं आहे.
जयंतीला अभिवादन तर पुण्यतिथीला श्रद्धांजली अर्पण करण्याची परंपरा प्रचलित आहे. पण एखाद्या महापुरुषाच्या जयंती दिनी श्रद्धांजली देणं खरंच चुकीचं आहे का? यासाठी आम्ही भाषा तज्ज्ञांनाच गाठलं.
थोर पुरुषांविषयी, विशेषतः गेलेल्या थोर पुरुषांच्या विषयी आपल्या मनामध्ये श्रद्धा असतेच, तरीसुद्धा सर्वसाधारणपणे प्रघात असा आहे की जयंतीच्या दिवशी वंदन करताना आपण अभिवादन करतो आणि पुण्यतिथी असेल तर श्रद्धांजली शब्द वापरतो. शिवाजी महाराजांच्या संदर्भात राहुल गांधींनी जे नमन करताना श्रद्धांजली वापरलं, मला त्यात गैर वाटत नाही, कारण ती श्रद्धा आहे आणि श्रद्धांजली असा शब्द वापरला त्यात मला काही गैर वाटत नाही. जर ती व्यक्ती जिवंत असती आणि त्या व्यक्तीच्या वाढदिवसाला जर कोणी श्रद्धांजली शब्द वापरला तर ती अक्षम्य चूक ठरते असं मला वाटतं.
जयंती किंवा पुण्यतिथी निमित्त अभिवादन करणाऱ्या पोस्ट असो किंवा कुणाच्या उत्तुंग कामगिरीसाठी अभिनंदनाचा संदेश असो, नेत्यांनी पगारावर ठेवलेली सोशल मीडिया सेल मजकूर तयार करते आणि नेत्यांच्या अधिकृत अकाउंटवरून पोस्ट शेअर करते. आणि या प्रक्रियेत आशय समजून न घेताच कधी चुकीच्या भाषांतरामुळे तर कधी चुकीचे फोटो आणि व्हिडिओ वापरल्यामुळे वादंग उठतं. मात्र भाव आणि श्रद्धेचं काय?
फक्त थोर पुरुषांच्या अनुयायांमधलं आपलं स्थान अबाधित करण्यासाठी सुरू असलेला खटाटोप राजकीय संस्कृतीचा अविभाज्य घटक बनलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.